पंढरपुरात आमदार संजय गायकवाड यांच्या प्रतिमेला जोडे मारून केले ओबीसी नेत्यांनी दहन. पंढरपुरात शिंदे गट सेनेचे आमदार संजय गायकवाड यांच्या प्रतिमेला जोडे मारून ओबीसीच्या नेत्यांकडून प्रतिमा केली दहन. शिवसेना शिंदे गटाचे बुलडाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्या बाबतीत अत्यंत असभ्य भाषा वापरून शिवीगाळ केलेली आहे. त्याचे पडसाद आज पंढरपुरात उमटले. सकल ओबीसी बांधवांच्या वतीने पंढरपुरातील छत्रपती शिवाजी चौकात त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून त्यांच्या प्रतिमेचे दहन करण्यात आले. यापुढे असे वक्तव्य केल्यास त्यांना महाराष्ट्रात फिरणे मुश्किल करू व पंढरपुरात आल्यास त्यांचे तोंड काळे करू असा इशाराही माऊली हळणवर यांनी दिला. यावेळी उत्तम चव्हाण, राम माळी, सत्यजित मोहोळकर, बाळासाहेब होरणे, शिवाजी मस्के, पिंटू माळी, वैभव गाडेकर, मेडशिगेकर, अमोल डोके गाडेकर, सोमनाथ ढोणे, दादा कोळेकर यांच्यासह ओबीसी बांधव उपस्थित होते.
आज बुलढाण्याचे मस्तवाल आमदार संजय गायकवाड यांच्या आम्ही पंढर पंढरी नगरीमध्ये छत्रपती शिवाजी चौकात सर्व ओबीसी समाजाच्या वतीने जाहीर निषेध केलेला आहे. कारण आमच्या सर्वांचे नेते आणि ओबीसीचा कैवारी छगनरावजी भुजबळ साहेब यांच्याविषयी अत्यंत खालच्या दर्जात त्यांनी वक्तव्य केल्यामुळं आम्ही त्याचा निषेध केलेला आहे. मी मुख्यमंत्री महोदयांना इशारा देतोय, ओ तुमच्या गायकवाडांना समज द्या, जर ओबीसीच्या नादाला लागाल तर इथून पुढं पुढं ओबीसी समाज जशाच तसं उत्तर देईल. छगन भुजबळ साहेबांच्या बद्दल जर अशा प्रकारचं वक्तव्य संजय गायकवाडनं परत केलं तर नक्कीच आमच्या नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे पंढरीचा काय प्रसाद असतो हे त्यांना बघायला मिळेल.